केली मॅडम त्याचप्रमाणे उपाय सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरमधील प्रसिद्ध झू चौपाटी चौपाटी या ठिकाणी ज्या काही तेहतीस गाड्या होत्या भेळच्या कचोरीच्या अशा तेहतीस गाड्या गाड्या होत्या त्यापैकी सर्वजण कोर्टात गेले होते पण त्या त्या तीसपैकी अठरा लोकांना स्टे मिळालेला आहे त्या स्टे ज्याला स्टे मिळाला नाही त्यांच्यावर पंधरा लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे त्यांचे खोके त्यांनी जे काय वर शेड वगैरे मारलेलं होतं ते जागेवर निष्कासित केलेलं आहे भूमी व मालमत्ता आणि अतिक्रमण विभागाच्या दोन्ही विभागाच्या वतीने परिषदांच्या आदेशानुसार सदरची कारवाई पोलीस बंदोबस्तामध्ये संपूर्ण कारवाई आज करण्यात आलेली आहे आणि जे राहिलेले अठरा गाळेधारक किंवा खोकेधारक आहेत त्यांचीसुद्धा कोर्टाच्या आदेशानुसारच पुढील कारवाई होईल असं या ठिकाणी मी नमूद करतो आज भूमी व मानवता विभागाकडून चौपाटीवरती जे कोर्टामध्ये जे गेले लोक आहेत अठरा लोक सोडून जे अतिक्रमित आति, देत। होते त्यांचे सगळे व अतिक्रमण निष्कासित करण्यात आले कूढ कारवाई जी होती ती अठरा खोकेधारकांवर होती तर पूर्ण पारतीस तेहतीस खोकेधारक होते तील अठरा कोर्टात गेल्या त्यांना के होता जे सोडून राहिलेले पंधरा लोकांवर कारवाई केली हे कोटेला अर्थानं कारवाई होणार कोर्टात निकाल जे राहिलचे पुढची कारवाई केली